नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांना एक प्रश्न पडलाच असतो की आपल्या सर्वांचा लाडका नवमहिंदकेसरी बकासुर आता कोणत्या मैदानात पळणार? मित्रांनो, कालच्या विंग मैदानात सेमीला नवमहिंदकेसरी बकासूरची हार झाली, परंतु मित्रांनो आपल्या सर्वांना माहितीच आहे की बकासूरला कमबॅक करायला जास्त टाईम लागत नाही. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असते की बकासूरचा पायरा कोण असेल, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवमहिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे ते आता आपण पुढे बघूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका नवमहिंदकेसरी बकासुर मौजा अमरापूर, तालुका कडेगाव येथे येत्या चोवीस तारखेला एक आदत आणि एक बैल या मैदानात आपल्याला शंभर टक्के मित्रांनो नवमहिंदकेसरी बकासुर पळताना दिसेल. तर मित्रांनो, नवमहिंदकेसरी बकासूरचा संभावित पायरा चला आता आपण बघूया नक्की कोण असेल. तर मित्रांनो, आदत किंग एक्कासोबत आपल्याला नवमहिंदकेसरी बकासुर या मैदानात दिसू शकतो. कारण मित्रांनो, आदत मैदानात आपल्याला जितक्या वेळा एक्का आणि bakasur पळताना दिसले त्या मैदानात या दोघांचा शंभर टक्के गुलाल झाला आहे आणि ही अपरिचित जोडी आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या आगामी मैदानात आपल्याला एक्का आणि नवमहिंदकेसरी बकासुर हा संभावित पायरा दिसू शकतो. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.